पैनगंगा नदीत अडकलेल्या दोन शेतकऱ्यांना बाहेर काढण्यात यश आलंय. अक्षय अंभोरे आणि मदन मोरे अशी शेतकऱ्यांची नावं आहेत. जोरदार पावसामुळे पैनगंगा नदीला पूर आलाय. पैनगंगा नदीच्या पुरात अडकलेले दोन्ही शेतकरी सुखरूप बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलंय. तर अभय अंभोरे आणि मदन मोरे अशी त्या शेतकऱ्यांची नावं. हे दोघेही शेतकरी शेतात गेले असता अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला आणि पैनगंगा नदीला मोठा पूर आला. दोघंही जीव वाचवण्यासाठी शेतकरी एका झाडावर चढले आणि तिथं अडकून पडले होते. आता प्रशासनाला त्यांना वाचवण्यात अखेर यश आलेलं आहे.
आज पेडगाव तालुका रिसोड येथे पैनगंगा नदी पात्राला आलेल्या पुरामुळे अ, पेडगाव शिवारामध्ये अ, पेडगावचे दोन रहिवासी हे पुरामध्ये अडकले होते. परंतु अ, दीपक सदाफळे यांच्या टीमनी आणि त्यांच्या सर्व प्रशासनाने, इथे पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, बीडीओ साहेब, तालुका कृषी अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, गावातील गावकरी मंडळी आणि ह्या सर्व प्रशासनाने अ, आज त्यांचे रेस्क्यू केलेला आहे आणि ते सुखरूप आपल्यामध्ये आहेत दोन्ही व्यक्ती.
मदनराव मोरे आणि अक्षय आंबोरे हे दोन शेतकरी अ, शेतामध्ये अडकले होते आणि त्यांच्या दोन्ही बाजूला पाणी जवळजवळ अर्धा किलोमीटर ते पाण्यापासून तिथं आतमध्ये दूर होते. या कामासाठी सर्वात महत्त्वाचं दीपक भाऊ अ, सदाफळे आणि यांची टीम, रेस्क्यू टीम यांनी इतक्या फास्ट इथे येऊन अ, एवढ्या अ, मोलाची कामगिरी केलेली आहे की त्यांनी स्वतः एवढ्या रिस्कमध्ये जाऊन त्यांना परत यावं लागलं एकदा अ, त्यांना अ, बचाव कार्यामध्ये इतकं तिथे फ्लो होता याचा की त्यांनी ते एवढ्या जिकरीचं काम स्वतःचा जीव धोक्यात टाकून केलंय.
त्यामुळे पैनगंगा नदीच्या पुरात दोन शेतकरी अडकले होते. अखेर प्रशासनाकडून त्यांना वाचवण्यात यश आल्याचं पाहायला मिळतंय. तर हे दोघं शेतकरी शेतात काम करण्यासाठी गेले असता अचानक पैनगंगा नदीला मोठा पूर आला आणि या शेतकऱ्यांनी एका झाडाचा आधार या ठिकाणी घेतला होता. त्यानंतर आता या शेतकऱ्यांना बाहेर काढण्यात अखेर यश आलेलं आहे.